कढाई आहे, हे ट्रायप्लायची स्टॉल ब्रँड कढाई आहे आणि हे three and half litre capacity आहे, ट्वेंटी सिक्स सेंटीमीटरची आहे.
हां. हं. हां.
आणि हे डायरेक्ट कसंही तुम्ही गॅस, इंडक्शन, डिशवॉशर यूज करू शकता.
यूज करू शकता. हं.
आणि हे भाजण्याचा आतमध्ये करपणार वगैरे काही नाही. डायरेक्ट फोडणी, बिर्याणी, भाज्या वगैरे काय पण करू शकता.
अच्छा. हे बघा, म्हणजे ना ह्याचं स्पेशली काय असतं, हे ह्याला ना चिटकत नाही भाजी किंवा तेल वगैरे पण ह्याच्यात भरपूर कमी लागतो, बरोबर ना काका?
हां, हे मॅट फिनिशिंग आहे भरपूर. हां, fifty percent gas and oil दोन्ही सेव्ह होतं ते.
आणि सेव्ह होतं, गॅसची पण बचत होते प्लस ह्याची पण, तेलाची पण.
हां, आपला तेलाची
तर ही जी प्राइस काय बोलले काका?
याची प्राईज आहे थ्री सेवन एट झिरो आहे.
हां.
तर त्याचं आपलं ट्वेंटी फाय पर्सेंट कमी होईल. ते स्टॉल ब्रँड आहे.
डिस्काउंट होणार.
याच्यामध्ये आपलं सोळा लिटर, सोळा सेंटीमीटरपासून फोर्टी सेंटीमीटर तक कढाया आणि बी हँडल आणि बिन हँडलची अवेलेबल आहे.
हम्म. हम्म. ओके.
तसं सेम टू सेम पातेली चौदा सेंटीमीटरपासून पातेले पण अवेलेबल आहे.
पातेले पण अवेलेबल आहे. म्हणजे पातेल्यांचा कढईंचा पूर्ण सेट पाहिजे असेल.
फुल सेट पातेला, कढाई सगळे साईज मिळेल, लहान मोठं सर्व साईज मिळेल.
अच्छा, लहान मोठे असे आकाराचे. आपण ही कढई बघतोय, तर काका या कढईबद्दल आधी सांगा थोडं, हे काय आहे?
ही कढाईमध्ये ट्रायप्लाय हनीकॉम कोटिंग कढाई म्हणतात याला.
हा हा.
याला कसंही आपलं हे नॉनस्टिक सारखं आहे ते नॉनस्टिक आपल्याला एक ते दोन वर्षामध्ये आपण निघून जातं आणि हेल्थसाठी पण चांगला.
बरोबर बरोबर.
हे हनीकॉम कोटिंग आहे. याला मग स्टीलच्या उलटण्या वगैरे वापरला तर हे कोटिंग वगैरे जात नाही.
अच्छा.
ट्वेंटी फोर मंथची वॉरंटी आहे आणि हे स्टील स्टीलची फाईव्ह इयर वॉरंटी आहे.
हम्म.
विनोद ब्रँडेड कंपनी आहे.
अच्छा.
याच्यामध्ये आपल्याला वीस सेंटीमीटरपासून आपल्याला थर्टी सेंटीमीटरपर्यंत आपल्याला हे कढाई हनीकॉममध्ये अवेलेबल असतं.
ओके. हे बघा, ही लीड आहे याची.
हे आणि स्टेनलेस स्टील आणि हे three not four food grade stainless स्टीलची क्वालिटी असतात. हे गॅस, induction, dishwasher all in.
हम्म हम्म. तर अ, काका, हे हनीकोम म्हणजे एक्झॅक्ट काय, थोडं समजवा. हनीकोम म्हणजे काय आहे?
हनीकॉममध्ये आपलं हे नॉन स्टिक सारखं एक कोटिंग आहे.
अच्छा, कोटिंग असते का ती?
मला आपले हे हेल्थला म्हणजे आपला काय नुकसान करत नाही ते.
अच्छा.
आणि साधे नॉनस्टिकमध्ये काय ते हेल्थला आपलं नुकसान करतं, आपलं पोटात जातं हे.
हम्म.
मग तसं हे पी एक नॉनस्टिक केमिकल मस्त पी एफ ओ ए chemical असतं, त्याचं हे केमिकल फ्री, केमिकल फ्री आहे.
केमिकल फ्री आहे.
मला आपल्या हेल्थसाठी चांगला, काय आपला काय होणार नाही.
बरोबर. म्हणजे हेल्थला ॲज अ काही खराब हे नाही होणार. हे बघा, पुण्याला हनीकोम म्हणतात.
हम्म. हम्म.
मग काका, ह्याच्यामध्ये तेलाचा वापर कसा खूप कमी लागतो?
आपलं सेम नॉनस्टिक सारखं कमी लागतं.
नॉनस्टिक सारखंच.
हा, नॉनस्टिक सारखं.
म्हणजे समजा तेलाचा एक ब्रश जरी फिरवला ना, त्याच्यात तुमची भाजी होईल किंवा.
हां, बस बस झाला. हां, सेम टू सेम
तर मग काका, ह्याची प्राइस सांगा ना.
करू what minute हा area three nine five zero price आहे.
थ्री नाईन फाय झिरो. आणि मग ह्याच्यात डिस्काउंट किती मिळणार?
हां, ते आपलं ट्वेंटी फाय पर्सेंट कमी होतं.
ट्वेंटी फाय पर्सेंट लेस होणार. हो. हे बघा, हा फ्राय पॅन आहे. म्हणजे सेम आता जशी कढई बघितली ना आपण हनीकोमची तशी, म्हणजे जो हार्मफुल जे केमिकल किंवा हार्मफुल जे हे असतं ना नॉनस्टिक, तसं नाही आहे.
तशी आहे.
ही कोटिंगच आहे, पण ही बिना निघणारी कोटिंग आहे.
नाही निघणार.
म्हणजे आता काकांनी ह्याच्यानी स्क्रॅच करून दाखवलं आपल्याला पण.
हे बघा, हे क्रॅश प्रूफ
हा, आणि याच्यात पण तेलाचा वापर पण कमी लागेल आणि गॅस पण बचत होईल, ऑइल पण.
कमी लागतो नॉनस्टिक गॅस आणि ऑइल कमी आणि gas, induction, dishwasher all in one सगळ्याला चालेल.
हम्म. आणि इंडक्शनवर सगळ्यांमध्ये चालेल. हे बघा, तर हे पॅन आहे.
तसं सेम टू सेम ही तवा आहे.
हे बघा. अच्छा, हनीकोमचं.
ही डोसा, चपाती, परोठा काय पण आपण करू शकता ते.
अच्छा. हां, आणि म्हणजे याला चिटकणारच नाही आणि जसं नॉनस्टिकला नाही चिटकत ना तसंच.
नाही. हे हे बघा. आणि हे three not four food grade stainless steel आहे.
अच्छा, स्टेनलेस स्टील आहे आणि आतून हनीकोमची कोटिंग आहे.
हां, हे बघा, eighteen point eight eighteen point eight food grade stainless steel आपल्या हेल्थसाठी चांगला.
हे बघा अशी. हां, चांगलं.
हां, वॉरंटी हे कोटिंगची यांची हे टू इयर्स वॉरंटी आहे आणि हे आणि हे मेटलची फाय इयर वॉरंटी आहे.
मग काका याची वॉरंटी वगैरे काय असते का? मग समजा आता हम्म
एनी काय प्रॉब्लेम झाला तर आपला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपलं चेंज करून देऊ शकतं दोन वर्षात.
हां, मग तुम्ही काय काका ही कोटिंग चेंज करून देता की काय? Piece to piece, piece to piece ना?
हे मला coating केलं पीस टू पीस, हे काय कोटिंग होत नाही, डायरेक्ट चेंज.
हम्म.
कोटिंगवर काय प्रॉब्लेम आला direct piece to piece change, हा चेंज होणार.
हां, change होणार. आणि मग समजा काका कोणाकडे समजा ही हनीकोमची भांडी आहेत घरी आणि ती खराब झाली आहेत आणि तुमच्याकडे आणली समजा मोड करायला, मग
हां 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 तर मोल्ड करा, आपला ओल्ड ॲक्शन होतं ना ते.
होतं ना?
हा होतं ना हो, नवीन देतो.
मग समजा त्याच्या बदली तुम्ही नवीन हनीकोमची भांडी डिस्काउंटमध्ये देणार, बरोबर ना?
हां, नवीन डिस्काउंटमध्ये आम्ही परत देतो.
तर ही याची बघा लीड आहे अशी, हे पॅन आहे.
हां, हे काचेचे लीड आहे आणि हे काचेचे लीड पण ही पण अनब्रेकेबल टफन ग्लास आहे.
हम्म. अच्छा.
आता समजली या सडनली खाली पडला तरी पण तुटणार नाही, अनब्रेकेबल आहे.
हां, हे बघा, म्हणजे ही टेफॉन, टेफॉन ना काका?
हां हा टफन, हा हे टफन ग्लास म्हणतात त्याला.
टेफॉन ग्लास आहे. हे बघा, म्हणजे ही पडली तरी पण तुटणार नाही. अच्छा, ओके. मग तसंच हा पॅन पण आहे.
हे हे पॅन आहे, तवा, हे डोसा, घावणे, भाकरी वगैरे सगळे चपात्या, परोठा ऑल इन वन.
हा डोसा, घावणे, भाकरी, चपात्या सगळं ऑल इन वन. हे बघा, तर हा तवा आहे, पॅन आहे. मग काका जर समजा कोणाला पॅन, तवा आणि कढई असा सेट घ्यायचा आहे तर तसा पण मिळेल?
हा मिळेल ना, हा सेट बनवून मिळेल ना.
सेट बनवून मिळेल ना?
हा मिळेल.
हम्म.
हां
हे बघा, सॉस पॅन प्लस ह्याला चहा पण, दूध पण तुम्ही करू शकता याच्यात.
हां, दूध आहे, चाय आहे, तापायला म्हणजे काम येते.
हां, अच्छा.
बाहेरगावी कोणी गेलं, पोरं वगैरे आपलं हे हॉस्टेलला वगैरे वापरायला म्हणजे काम येते.
हे बघा, गेज पण हेवी. ठीक आहे. हे बघा, हे सॉस पॅन झालं.
हां हां
म्हणजे याच्यामध्ये समजा थोडंसं तुम्हाला भाजी बनवायची असेल ती बनवू शकता, दूध गरम करू शकता, चहा बनवू शकता, सूप बनवू शकता आणि प्लस याला लीड पण आहे.
काय पण बनवा. हां लीड आहे हे
हे बघा, आणि बर व्यवस्थित मजबूत आणि हेवी आहे. तर काका हे पण ट्रायप्लायचं आहे ना?
हे ट्राय.
ट्रायप्लायचं म्हणजे तसंच तेलाची बचत, गॅसची पण बचत. तर मग हे काय प्राइस आहे काका?
हे टू फोर फाईव्ह झिरोचा आहे.
आणि डिस्काउंट किती मिळणार?
डिस्काउंट ट्वेंटी पर्सेंट कमी होईल.
Twenty percent less. Okay.
प्राईस आहे फ्राईंग पॅन आहे बघा, फ्राईंग पॅन आहे हे आणि कॉम नाही, नॉर्मल फ्राईंग पॅन आहे, ट्रायप्लायचंच आहे.
ट्रायप्लायचं फ्लाइंग प्लॅन म्हणजे फक्त हे हनीकोम नाही आहे, हे नॉर्मल ट्रायप्लाय. हां, सॉटे वगैरे करण्यासाठी, भाज्या वगैरे करण्यासाठी, ऑमलेट झालं, बुर्जी झालं, all in one आहे.
ते पण तुम्हाला गॅस, इंडक्शन, डिश सगळं भाज्या वगैरे करा, काय पण करा, आमलेट झाला, सगळं होईल all in one, काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा, आता हे पण काका इंडक्शनवर चालेल?
इंडक्शन, गॅस, डिशवॉशर बघा, हे इंडक्शन, गॅस आणि डिशवॉशर ऑल इन वन आणि हे फुल ग्रेड स्टेनलेस स्टील आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. अच्छा, ठीक आहे. आणि प्लस ही लीड येणार याच्यामध्ये.
हे लीड आहे, एस एस फूड हे लीड आहे.
हम्म. ते ह्याची प्राइस सांगा काका.
हां, याची फ्राईंग पॅन पण
हे बघा, हा ट्रायप्लायचा फ्राईंग पॅन आहे. Frying pan three two eight zero price आहे याची.
हा होईल होईल. हां,
आणि याच्यामध्ये किती डिस्काउंट देणार काका?
तेच आपलं twenty percent discount होईल ते.
ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देणार.
हां हां, जवळजवळ ट्रायप्लायचं हेल्थी कढाई आहे.
हम्म. आणि हे ट्रायप्लायचं आहे. अच्छा, हे काय काका?
हे सिरामिक्स नॉन स्टिक कोटेड आहे. हे पण हेल्थी आहे, पण ह्याला पण आपला हे फाईव्ह इयर कोटिंगची वॉरंटी आहे.
हम्म. वॉरंटी.
दुसरं आपलं नॉर्मल साधे कोटिंग असतं, ते वर्षा दीड वर्षामध्ये निघून जाणार आणि हे निघत नाही.
हम्म.
आणि आपला स्टीलचा उलटना वगैरे तुम्ही वापरू शकता आणि हे सिरामिक कोटेड आहे.
अच्छा, मग काका, सिरॅमिक म्हणजे एक्झॅक्ट काय असतं?
सिरामिक्स म्हणजे आपलं हे सिरामिक्स कोटिंग असतं. हे कोटिंग सिरामिक एक करून एक कोटिंगच असतं.
कोटिंगच असते का ती फक्त वरून? हम्म.
मला आपला हेल्थसाठी पण चांगला आणि हे कोटिंगची पाच वर्षाची वॉरंटी असतं.
म्हणजे जे नॉ
हे कोटिंग निघत नाही.
जे नॉनस्टिकची भांडी वापरता ना तुम्ही, त्याच्यापेक्षा कितीतरी बेस्ट आहे तुमच्या हेल्थसाठी.
हां हां, हे बेस्ट आहे, हेल्थसाठी हे चांगला.
हां, जर तुम्हाला कमी ऑइल यूज करायचं असेल आणि तुम्हाला हे यूज कर
आणि हां, कमी हां, हे कमी ऑइल यूजमध्ये काम होणार, बिन ऑइलमध्ये पण काम होणार आहे.
बिना ऑइलचं पण,
हा, बिन ऑइलचा आहे डोसा वगैरे बनवायचा तर हे बिन ऑइलचा आहे डोसा वगैरे direct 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 बिन ऑइलचा डोसा होणार आहे.
म्हणजे डायरेक्ट त्याच्यावर बॅटर टाकलं होणार. हे बघा, हा कोणता कोटिंग आहे सर? हा पण सिरॅमिक.
हा, सिरामिक कोटिंग आहे हे, टोटल सिरामिक.
हे बघा, मी आता याला हात लावते, एकदम असं स्मूथ आहे ते.
हां हां, बिन हां हां, नाही, बी एक नाही.
म्हणजे तेल ऍक्च्युली टाकायची गरज नाही वाटत. म्हणजे एकदा एकदा हे गरम केलं आणि त्याच्यावर समजा बॅटर टाकलं की डोसा रेडी.
हा, डायरेक्ट. हा हा, बस बस. हा, दुसरं काय करायची गरज नाही.
हे बघा, तर असे उलटा दाखवा सर फिरून.
हे बघा,
हे बघा, हा पण induction
induction, gas, dishwasher, all in one. एक ऑइल बिलकुल.
one आहे. तर ह्याच्यावर असं भाकरी, चपाती, घावणे.
हा, भाकरी चपाती सगळे होणार आहे, घावणे वगैरे सगळे होणार आहे.
ओके, हे बघा, तर बिना तेलाचं तुम्ही करू शकता.
आणि याच्यामध्ये फ्राईंग पॅन, हा, बिना तेलाचा आहे डोसा वगैरे होईल ते एकदम बिना बिना हा बिन ऑइलचा आपण काय पण करू शकतो ते.
मग ह्याच्यामध्ये पण समजा बिना तेलाची भाजी.
हां, झिरो ऑइलनी आपण हे बनवू शकतो ते.
अच्छा, म्हणजे झिरो ऑइलने तुम्ही यूज करू शकता. याची प्राइस सांगा मला साधारण.
याची प्राईज आहे four six nine five four six nine twenty percent discount.
Four six nine five आणि twenty percent discount होईल त्याच्यात.
Discount वगैरे पण भेटेल आणि थ्री पीसमध्ये पण तुम्हाला स्वस्तामध्ये पूर्ण सेट मिळून जाणार.
म्हणजे सर, आता समजा कोण बर्थडे पार्टीला रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचे असतील तर मग तुम्ही तसं सेट वगैरे करून देता ना?
तसं पण भेटतं आपल्याकडे. हो हो, तसं तुम्हाला जसं क्वांटिटी हवं असेल तसं क्वांटिटी पण भेटेल तुम्हाला. सिंगल सेटमध्ये हवं सिंगल पण भेटेल किंवा थ्री पीसचं सेट असतं त्यांचं, फोर पीसचं असतं, असं वेगळं वेगळं येतं त्यांचं.
ओके, मग तसं तुम्ही मग तसं गिफ्ट पॅकिंग करून देता व्यवस्थित तुम्ही?
हो, तसं गिफ्ट पॅकिंग वगैरे सर्व करून देतात.
ओके.